फ्रेंड, कसे आहात तुम्ही? हाय हो, तुम्ही मजेत असाल. तुमच्या इकडचं वातावरण कसं आहे? आमच्या इकडचं वातावरण असं आहे. आमच्या इकडं ऊन नाही, काही नाही, पाऊस पण नाही, असं काहीच नाही. वातावरण असं आहे पूर्णतः. हे बघा, असे कपडे वाळू घातलेले. असं आभाळ आलं आहे थोडंसं, ऊन पण पड पडतंय थोडंसं, आभाळ येतं थोडंसं. बघा, आमच्या इकडचा असा परिसर आहे मित्रमैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकताय का? पाहू शकताय तुम्ही, असं आहे आमच्याकडचं एकंदरीत वातावरण. ही गॅलरी आहे, अशी कपडे वगैरे वाळू घातले तिथे, पाहू शकताय तुम्ही. असं वातावरण आहे आमच्या इकडचं. तुमच्या इकडचं वातावरण कसं आहे? तुमचं इकडील वातावरण कसं आहे? हे आमचं छोटंसं घर आहे, पाहू शकताय तुम्ही मित्रमैत्रिणींनो. छोटंसं घर आहे आमचं. आम्ही भाड्याने राहतो, आम्हाला स्वतःचं घर नाही आहे. मित्रमैत्रिणींनो, का टी व्हीमध्ये मालिका लागलेली आहे. तुमच्या इकडील वातावरण कसे आहे हे तुम्ही कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडला का? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. बाय.